Election Commission of इंडियाने दिलेले जे चुकीचे निर्णय आहेत ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला रेक्टिफाय करावे लागतील, त्यांना दुरुस्त करावे लागतील. याचा महत्त्वाचा एक निर्णय सांगतो. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह ज्या ट्रिपल टेस्टच्या आधारावर ठरवायचं होतं कुणाला द्यायचं आहे, ती ट्रिपल टेस्ट म्हणजे त्यात घटना असेल, शिवसेनेची घटना, राजकीय पक्ष आणि विधिमंडळातला पक्ष, या तीन टेस्टच्या आधारावर ठरवायचं. म्हणजे जे नियमाप्रमाणे आहे त्यातला फक्त विधिमंडळ पक्ष पाहण्यात आला होता ज्या काळात हे नाव आणि चिन्ह देऊ केलं गेलं होतं. म्हणजे शिवसेनेचं नाव shivsena आणि चिन्ह धनुष्यबाण हे ज्यावेळेस त्यांना दिलं होतं, तुम्हाला सर्वांना आठवायला पाहिजे की तुमच्या घटनेमध्ये झालेल्या अमूलाग्रबद्दल आम्हाला कळवण्यात आले नव्हते, त्यामुळे आम्ही काही तुमचं ही घटना मान्य धरत नाही, ते 2011च्या घटनेप्रमाणे वगैरे आम्ही असं असं गेलेलो आहोत. म्हणजे शिवसेनेची घटना असेल, शिवसेनेची संघटना, राजकीय पक्ष कोणाकडे, हे काहीही पाहण्यात आलं नाही. नेते, उपनेते, प्रवक्ते, शिवसेनेचे सचिव, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, ह्या सगळ्यांची ही संघटना नेमकी कोणाकडे हेही पाहण्यात आलं नाही. आणि या सगळ्यामधल्या काळात या एकनाथ शिंदेंनी पॅरलल shivsena, एक प्रति shivsena उभी करून टाकली. प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा प्रमुख देणं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक संपर्क प्रमुख देणं, शाखा प्रमुख देणं, विभाग प्रमुख देणं किंवा अशा प्रकारची ही पदं हे माणसं वाटत गेली. शेवटी घबाड होतं ना हातामध्ये, घबाड असतील शीत तर जमतात भूतं. या सगळ्यामध्ये या सगळ्यांच्या चुकीच्या निर्णयाच्या आधारावर एखादा चुकीचा गट हा एस्टॅब्लिश होत गेला. या चुकीच्या गटाकडे घबाड असल्यामुळे इकडची भूतं देखील तिकडे तिकडे पळत राहिली. तुम्ही पाहिलं असाल, सुरुवातीला 16 आमदार, नंतर 24 आमदार, नंतर हीच संख्या जवळपास 41 आमदार, शेवटचं नाव मला वाटतं वायकराचं होतं आणि इकडे जाणारे शेवटच्या या नीलम गोऱ्हे होत्या विधान परिषदेमधल्या. हा सगळा घटनाक्रम तुम्हाला सर्वांच्या समोर आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं रेक्टिफिकेशन होणार ज्यावेळेस हे केंद्रातलं सरकार पडलं जाणार, सगळ्यात पहिलं रेक्टिफिकेशन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या त्या सगळ्या निर्णयांवर होणार. लक्षात घ्या, या शिंदे गटाला त्याही वेळेस मर्जर शिवाय पर्याय नसणार, कारण shivsena हे नाव काढून घेतलेलं असणार शिंदे गटाकडनं. कारण भारतीय जनता पक्ष सत्तेत नसणार, तो इन्फ्लुएन्स कमी झालेला असणार. भारतीय जनता पक्ष स्वतःचे जे इकडून तिकडून चोरलेले आहेत, ही इकडून तिकडून जमवलेली ही भूतं आहेत ना, ही ज्यावेळेस शीतं मिळत नाही त्यावेळेस त्यांच्या आईचीच जो पक्ष असतो त्याला तोडून खायला प्रयत्न करतात. ही भूतं अगदी तुम्ही पहा ना, राणे कुटुंब घ्या, अनेक अनेक आहेत, अनेक आहेत. मी महाराष्ट्रातलं सांगितलं तुम्हाला, जेवढ्या जेवढ्यांची आयात म्हणून यांनी एंट्री करून घेतलेली आहे, सगळ्याच्या सगळी ही सगळी उंदरं ज्यावेळेस जहाज बुडायला लागेल सगळ्यात पहिली पळणार. अगदी शेलारा सकट अनेक अनेक भूतं आहेत बरं का इथे, दरेकरांसारखी वगैरे वगैरे अनेक भूतं आहेत इथे. जे काही असेल ते सोडून द्या, हाही माझा विषय नाही. पण शिवसेनेच्या बाबतीत झालेला हा सारा हा जो घटनाक्रम आहे हा सगळा स्टॅटस्को अँटाय बघा कसा होतो त्या काळामध्ये. आणि ही परिस्थिती जास्त दूर नाही, हे 26-27च्या आसपास होणार. बघा, नरेंद्र मोदी असतील, अमित शाह, राजकारण काय चिरतरुण टिकण्यासाठी आलेले नाहीयेत. आज ना उद्या सगळ्यांचा अस्त होत असतो, आज ना उद्या एक ना एक निघत असतो, एक ना एकाचा अंत होत असतो. हे 2014 पासून जे देशाच्या राजकारणाने हे जे काही प्रकार पाहिलेत ना, हे नवीन प्रकार. आजवर काँग्रेसच्या 70 वर्षाच्या काळामध्ये अशा ट्रायब्युनल्सला, अशा लवादांना हात घालण्यात कधी आला नव्हता, आमच्या ऐकिवात तरी नाही. असं जेवढे बदल संविधानामध्ये, संविधानाच्या ढाच्यामध्ये बदल करण्यासाठी जेवढ्या अमेंडमेंट झाल्या आहेत गेल्या 10 वर्षामधल्या, तेवढ्या आजवर 70 वर्षाच्या काळात झालेल्या नाही आहेत. म्हणजे अगदी वन नेशन वन इलेक्शन घ्या, ही देखील एक संविधानाच्या मूलभूत ढाच्यामध्ये, त्या गाभ्यामध्येच बदल करण्यासाठी, त्यासाठी ते आकडे अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणजे तुम्हाला 272चं संख्याबळ तुम्हाला वाटतं 543 भागिले 2 अधिक 1 अशा प्रकारे 272चं सरकार आणण्यासाठी एक मेजॉरिटी असते. तेवढी मेजॉरिटी तशी का ठेवली गेली नाही संविधानकर्त्यांनी? त्या संविधान ज्यांनी भारतीय राज्यघटना म्हणून त्यांनी हा विचार केला नसेल का? एवढं मोठं संख्याबळ का ठेवलं गेलं? 367, 370 पर्यंत संख्याबळ का ठेवलं गेलं? कारण त्यासाठी तुम्हाला विरोधकांनाही तुमच्या बरोबर घेता यावं, विरोधकांनाही तुम्हाला त्यांच्या मनाचं परिवर्तन करून, विरोधकांच्या प्रश्नांचं ते निरसन करून तुम्हाला घेता यावं, हा त्याच्या मागचा उद्देश होता. यासाठीच भारतीय जनता पक्षाला 400 पारची संख्या हवी होती, जेणेकरून आमचंच राज्य, हमाराच चित और हमाराच पट, आमचाच बॅट आणि आमचाच बॉल, जे आम्ही करू तो कायदा, अशा प्रकारचं. मी आता तुम्हाला काही संख्याबळ सांगतोय. केंद्रामध्ये 272 इतकं संख्याबळ हे सरकार स्थापन करण्यासाठी लागतं आणि ते संख्याबळ भारतीय जनता पक्षाकडे नाही. किंबहुना त्यांचा NDA हा किती थोड्या पक्षांचा समूह आहे ते हे देखील तुम्ही लक्षात घ्या. NDA आता NDA मध्ये कुठलाही मोठा पक्ष राहिलेला नाही. नितीश कुमार, लक्षात घ्या, नितीश कुमार आणि तेलुगू देसम पक्षाचे चंद्राबाबू नायडू ह्या दोघांना वगळता हे दोघं कधीही NDAचा भाग नव्हते. मी पुन्हा पुन्हा सांगतो, नितीश कुमार हे कधी इकडे तर कधी इकडे आणि तेलुगू देसमचे चंद्राबाबू हे कधीही NDAचा भाग नव्हते. त्यांच्या दोघांच्या व्यतिरिक्त NDAची संख्या किती आहे तुम्हाला हे जाणून घ्यायला हवं. NDA मध्ये एकूण 265 आमदार, माफ करा, 265 खासदार आहेत या दोघांव्यतिरिक्त. म्हणजे 272चं संख्याबळ, 272चं संख्याबळ यांच्याकडे नाही. कसं ते लक्षात घ्या. 240 भारतीय जनता पक्षाचे, शिंदे गटाचे 7, म्हणजे शिंदे गट हा यांच्या NDAतला, ह्या दोन पक्षांना जर बाजूला केलं नितीश कुमारांना आणि चंद्राबाबूंना, तर शिंदे गट त्याच्यानंतरचा मोठा गट यांच्यामधला राहतो. भाजपा शिंदे गट 7, लोक जनशक्ती पार्टी 5, जनता दल सेक्युलर जो कर्नाटकातला पक्ष आहे त्याचे 2, आसाम गणप्रदेश परिषद ज्याला AGP म्हटलं जातं त्याचा 1, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचा 1, अपना दल या पक्षाचा 1, राष्ट्रीय लोकतांत्रिक दलाचा 1 ज्याला RLD म्हटलं जातं, जनसेना पार्टी JSP ही आंध्रातला एक हा पक्ष आहे त्याचे 2 खासदार आहेत, युनायटेड पीपल पार्टी UPP याचा 1 खासदार आहे. त्याच्यानंतर SKM नावाचा एक पक्ष आणि छोटे मोठे पक्ष आहेत बरं का, याचे 1 2 1 2 असे पक्ष आहेत. SKM म्हणजे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा याचा देखील एक आहे. त्यानंतर हिंदुस्थानी आवाम मोर्चा HAM अशा नावाची एक पार्टी आहे जिचा 1. त्यानंतर all Jharkhand student union AJSU नावाचा एक पक्ष आहे त्याचा 1. अशा प्रकारचे जवळपास 13 म्हणजे भारतीय जनता पक्षाव्यतिरिक्त बाकी 12 जे आहेत हे अतिशय छोटे छोटे 1 2 1 2 खासदार असले, म्हणजे ह्यांच्याकडे देशातल्या विरोधी पक्षातले छोटे छोटे पण पक्ष नाही आहेत, फक्त 12 जण ह्यांच्यासोबत उभे आहेत. तेच तुम्ही जर इंडिया आघाडीचं पाहाल म्हणजे इंडिया यांच्याकडे स्वतःचे 265 इतकेच खासदार आहेत, 272चा आकडा हे गाठू शकले नाहीत. हे दोन माणसं ज्यावेळेस ही निघतील बाहेर, आणि त्याच्यासाठी देखील कारण आहेत बरं का, ही माणसं का निघणार आहेत त्याचं मी सगळ्याच गोष्टी आज उघड करणार नाही. वेळ प्रसंगी तुम्हाला स्वतःलाच कळेल की ही माणसं का बाहेर निघणार आहेत, का बाहेर निघणार. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, अनेक अनेक गोष्टी आहेत. महत्वाकांक्षा हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, ते तुम्हाला पुढे कळेल.
इंडिया आघाडीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे काँग्रेस, ज्याचे 100 खासदार आहेत. त्यानंतर दुसरा नंबर लागतो समाजवादी पक्षाचा उत्तर प्रदेशातला 37 खासदार. त्यानंतर तृणमूल काँग्रेस पक्ष 28 खासदार. त्यानंतर दक्षिणेतल्या DMK पक्षाचा नंबर लागतो 22 खासदार. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नंबर लागतो 9 खासदार. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र साहेबांचा पक्ष 8 खासदार. CPI Communist Party of India मार्क्सवादी 4 खासदार. राष्ट्रीय जनता दल लालू प्रसादांचा राष्ट्रीय जनता दल त्याचे 4 खासदार. आम आदमी पक्षाचे 3 खासदार. झारखंड मुक्ती मोर्चाचे 3 खासदार. CPI या पक्षाचे 2 खासदार. CPI मार्क्सवादी आणि लेनिन यांचे 2 खासदार. आणि त्यानंतर इतर काही पक्ष आहेत ज्यांचे जवळपास 17 एक खासदार आहेत, पण त्यांची देखील मी तुम्हाला थोडक्यात नावं सांगतोच, कारण तुमच्या देखील थोडंसं ज्ञानात भर पडेल की असे कोणते कोणते पक्ष आहेत जे इंडिया आघाडीमध्ये आहेत, ज्यांची नावं मी इथे लिहून घेतलेली आहेत. जवळपास 17 खासदार हे छोट्या मोठ्या पक्षांचे आहेत. तर KEC नावाचा एक पक्ष आहे, केरळा काँग्रेस, ज्याचा एक खासदार आहे. RLP नावाचा राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी नावाचा एक पक्ष आहे, त्याचा एक खासदार आहे. आझाद समाज पार्टी नावाचा पक्ष आहे, ज्याचा तुम्हाला माहिती असेल चंद्रशेखर आझाद नावाचा तो खासदार, त्यांचं आझाद समाज पार्टी नावाचा पक्षाचा एक खासदार. MDMK नावाच्या पक्षाचा एक खासदार, ज्याचं नाव आहे मरुमलाची द्रविड मुनेत्र कडगम अशा नावाची एक पार्टी आहे, तिचा एक खासदार आहे. त्यानंतर VPP नावाची एक पार्टी आहे, व्हॉइस ऑफ पीपल पार्टी, मेघालयामधली ही पार्टी आहे, तिचा एक खासदार आहे. त्यानंतर RSP नावाची एक पार्टी आहे, रिव्होल्युशनरी सोशलिस्ट पार्टी, त्रिपुराची मला वाटतं ही पार्टी असावी, तिचा एक खासदार आहे. त्यानंतर BAP Bharat Adivasi party नावाचा एक पक्ष आहे, तिचा एक खासदार आहे. आणि VCK नावाचा एक पक्ष आहे, अगदी दक्षिणेतलं नाव आहे ते मला नीट वाचता देखील येत नाही, विद्युमलाई चिरुथैमल कच्ची काहीतरी असं नाव आहे त्याचं, त्याचे 2 खासदार आहेत. आणि 8 इतर खासदार तुम्ही पकडा, आता सगळ्याच पक्षांचे मी खासदार ते वाचत नाही. जवळपास 22 विरोधी पक्षातले, म्हणजे मोठे मोठे अगदी 6 पक्ष सोडले तरी इतर जवळपास 15च्या आसपासचे पक्ष आहेत जे इंडिया आघाडीला सपोर्ट करतात. म्हणजे देशामध्ये आजही विरोधी पक्षामध्ये तुम्ही म्हणाल छोटे छोटे देखील पक्ष खरं तर पाहायला गेलं तर आपला फायदा करून घेणं, आपल्या मतदारसंघाला निधी जास्तीत जास्त कसा मिळेल यासाठी सरकारमध्ये पळण्याची एक स्पर्धा असते, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण आज अशा प्रकारे विरोधात राहून हे एवढे पक्ष सपोर्ट करण्याची मला ही परिस्थिती इथे दिसते. मला ह्याच्यावरूनच एक पॉझिटिव्हिटी तयार होते. आज यांच्याकडे म्हणजे इंडिया आघाडीकडे जर तेलुगू देसम पक्ष आणि जनता दल युनायटेड यांना न घेता देखील 249 खासदार आहेत, जे भारतीय जनता पक्षाकडे 265 आहे. 249 ते 50 म्हणजे जवळपास फक्त 15 खासदारांचा फरक आहे. किती? 15 खासदारांचा फरक इंडिया आघाडीमध्ये आणि NDA मध्ये फक्त 15 खासदारांचा फरक आहे. आणि हा फरक कुठून भरून काढलाय माहिती यांनी? या NDA ने हा फरक भरून काढलाय नितीश कुमार, आणि हा फरक भरून काढलाय जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम पक्षाकडनं. आता तेलुगू देसम पक्षाचे किती खासदार आहेत? तर 16 खासदार आहेत आणि जनता दल युनायटेडचे 12 खासदार आहेत. किती? 16 आणि 12 असे करून 28 खासदार घेऊन यांनी आपलं संख्याबळ 293 वर नेलं आणि त्यानंतर आपलं सरकार स्थापन केलं आहे बहुमताच्या आधारावर. बघा, पण अजूनही तुम्हाला एक फॅक्टर सांगतो, अजूनही एक महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की आजही जवळपास 6 ते 7 असे पक्ष आहेत जे ना NDAमध्ये आहेत, जे ना इंडिया आघाडीमध्ये आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायला हवं. त्यांचंही संख्याबळ जर वाढवलं, त्यांनाही जर कन्व्हिन्सिंगमध्ये आणि हे दोन जनता दल युनायटेड, तेलुगू देसम पक्ष यांच्यासारखे पक्ष आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा इथे काम तमाम होऊ शकतो. सुपडा साफ, टांगा पलटी, घोडे फरार. कसं ते पहा. YSRCP हा जो पक्ष आहे जगनमोहन रेड्डींचा, म्हणजे युवजन श्रमिक रायथू काँग्रेस पार्टी हा जो पक्ष आहे, त्याचं फुल फॉर्म जर सांगायचं झालं तर YSRCP Jaganmohan रेड्डींचा आंध्रातला, त्याचे 4 खासदार आहेत जे ना इकडे ना इकडे, दोनही अलायन्समध्ये ते नाही आहेत. त्यानंतर SAD Shiromani Akali Dal, पंजाबचा शिरोमणी अकाली दल, त्यांच्याकडे सुद्धा एक खासदार आहे जे कुठेही नाही आहेत. त्यानंतर एक झोरम पीपल मुवमेंट म्हणून एक पार्टी आहे ज्याला ZPM म्हणतात, मिझोरमचा पक्ष आहे हा, त्याच्याकडे सुद्धा एक खासदार आहे. आणि इंडिपेंडंट म्हणून केंद्रामध्ये 4 असे खासदार आहेत जे दोनही अलायन्सचा भाग नाहीत, 4 असे. जवळपास हा आकडा देखील 11 खासदारांचा होतो. वरती 249, हे खालचे 11. त्यानंतर म्हणजे एकटा नितीश कुमार जरी आले आपल्यासोबत, एकटे नितीश कुमार समजा नाही आले तेलुगू देसमवाले तरी देखील सरकार बनतंय, आणि दोघे जरी आले तरी देखील सरकार बनतंय. म्हणजे भारतीय जनता पक्ष याला रात्री झोप लागत नसेल, याला रात्री झोप लागत नसेल की कधी सरकार पडेल. म्हणून प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही बघा नितीश कुमार आणि प्रत्येक कार्यक्रमात मला वाटतं चंद्राबाबू नायडूंना हे एकत्रच घेऊन जातात. त्यांना मला वाटत नाही कधी एकटं सोडत देखील असतील. या अशा गोष्टी आहेत, या अशा गोष्टी घडतायत. देशामध्ये काही सारा आलबेल आहे, दिल्लीमध्ये सारं काही आलबेल आहे असंच बिलकुल समजू नका. ज्यावेळेस हे सगळं पलटी होईल ना, वरती वरती ज्यावेळेस पलटी होईल, खाली राज्य देखील पलटी होईल, हे देखील मी तुम्हाला आज सांगतो. राज्य का पलटी होईल? ह्या EVMचे सगळे घोटाळे त्यावेळेस बाहेर निघतील. या सगळ्या घेतलेल्या इलेक्शन्सवरच पहिला प्रश्नचिन्ह तयार होईल. मग खासदार राजन विचारे असतील, खासदार विनायक राऊत असतील, अगदी कीर्तिकर असतील, अमोल भैया कीर्तिकर असतील, 47 मतांनी हरवले, सगळ्यांच्या ज्या टाकलेल्या केसेस आहेत ना, बरोबर त्यांना तारखा मिळतील. मग या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. या सगळ्या गोष्टी इतक्या जेवढं हे दाखवतायत बाहेरच्या बाहेर तेवढं हे काही सोपं नाही. ECI वगैरे ज्यावेळेस सगळ्या ह्या गोष्टी हातामध्ये येतात, ह्या सगळ्या कटपुतल्या हातामध्ये येतात, त्यावेळेस अनेक गोष्टींवर फरक पडतो. त्यामुळे देशाचं स्थिर सरकार हे मनात ठेवून आपण जर काही गोष्टी करत नसू एक इंडिया आघाडी म्हणून समजा, पण जर तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करत असाल, जर तुम्ही जाणीवपूर्वक काही गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत असाल, तर तुम्हाला तुमची जागा देखील दाखवावी लागेल. तुर्तास मी इतकंच सांगतो, देशामध्ये या भारतीय जनता पक्षाचं सरकार कधीही पडू शकतं. मी पुन्हा सांगतो, देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं ज्यावेळेस सरकार पडेल, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या केसचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या केसचा निकाल लागलेला असेल, त्यावेळेस शिंदेचं काय होणार, शिंदे गटाचं काय होणार, गेलेल्या त्या आमदारांना कशा प्रकारे मर्जर करावं लागणार, काय नवीन नवीन नियम येतील आणि त्या त्यावेळेसचे विधानसभेचे अध्यक्ष काय काय नियम तुम्हाला सांगतील, एक तर इकडे राहायचं, एक तर मर्जर व्हायचं, काय काय असेल ते त्यावेळेस तुम्हालाही कळेल. खूप शिकवलाय तुम्ही विरोधकांना कशा प्रकारे कायद्यांचं वगैरे सगळं, तो असा भेळ बनवून कशी खायची, कशा प्रकारे भेसळ करून टाकायची सगळ्या कायद्यांची कायद्यांमध्ये, हे सगळं विरोधकांना खूप चांगल्या प्रकारे शिकवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा तो पलटवार घेण्यासाठी, तो बुमरँग होऊन स्वतःवर उलटवून घेण्यासाठी.